नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तीळ बाजारभावचा आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षीचे तीळ बाजारभाव काय आहेत, ते मागच्या वर्षीच्या तुलनेने घटले आहेत का किंवा वाढले आहेत का? घटले असेल तर कोण्या कारणाने घटले आहेत, वाढले असेल तर कोण्या कारणाने वाढलेले आहे? यावर्षी एकूण तिळाचं उत्पादन आणि सध्याच्या घडीचे दर काय चालू आहे, या संबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यंदा उन्हाळी हंगामात लागवड केलेल्या तिळाची काढणी सुरू झालेली आहे. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तिळाची आवकही वाढत आहे. मात्र यंदा उत्पादन कमी झाले असताना भाव घसरलेले दिसून येते. कारण मागील वर्षी याच दिवसात, याच काळात तीळ 13,000 ते 14,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे विकल्या जात होता. यंदाच्या बाजारात कमालीची घट झालेली आपल्याला दिसून येते. सध्याचे दर जे आहे ते 9,000 रुपये प्रति क्विंटल अशी बोली बोलल्या जात आहे. एकीकडे खर्च वाढला असताना मागील वर्षाच्या तुलनेत प्रति क्विंटल 5,000 रुपये दर घसरल्याचे आपल्याला एकूण बाजाराचा आढावा घेतल्याने दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान तर सोसावेच लागत आहे. यंदा तिळाचे उत्पादन एकरी 3 ते 4 क्विंटल असे होत आहे. यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त होती, तसेच पाणी टंचाईमुळे उत्पादन घटले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. असे असताना सुद्धा दर वाढायला पाहिजे होते, पण ते दर न वाढता ते दर घटलेले आहे. त्यामुळे एकूणच जो आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसत आहे. मागील वर्षी 14,000 रुपयांनी खपणारा तीळ यंदा 9,000 रुपयापर्यंत खपल्या जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती तीळ बाजारभाव यांची माहिती. आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपली यूट्यूब चॅनल. नमस्कार.